तब्बल वर्षांनी मूल झाला आणि नवस फेडण्यासाठी ते मूल कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात सोडून दिलं कृष्णा नदीला प्रचंड पूर नवस फेडण्यासाठी छोट बाळ सोडून दिलं पण त्यानंतर जो चमत्कार झाला आला तो पाहून संपूर्ण राज्याला एक आश्चर्याचा धक्का बसला कृष्णा नदीच्या प्रचंड पुराच्या पाण्यात जिथे करोडो लिटर्स पाणी आणि अक्षरशः प्रचंड वेगाने वाहत होतं तिथे एक चिमुकलं बाळ आई वडिलांनी सोडून दिलं एक लाकडी पाळणाला ज्याला फुले लावलेले होते ते बाळ आणि अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहू लागलं पण म्हणतात ना देवाचा नवस फेरताना तो कितीही कठोर असला अवघड जरी असला तरी अष्ट जरी वाटत असला तरी देव आपल्या भक्तासाठी चमत्कार घडून आणतो तो चमत्कार इथे पाहायला मिळाला हा चमत्कार कृष्णा नदीच्या पात्रात त्या मुलाबरोबर झाला कृष्णा कृष्णा नदीच्या त्या प्रचंड पुराच्या पाण्यात जिथे सगळी गाव गुडाली आहेत पण तिथे चिमुकलं बाळ जेव्हा सोडला आणि त्यानंतर जो चमत्कार झाला झाला तो तो एका न्यूज रेकॉर्ड केला जर काही का नसता तर त्याच्यावर कोणाचा भरोसा बसला नसता लोक म्हणतात या जगात देव नाहीये पण याची खरी प्रचिती देव आहे की नाही हे समजलं या घटनेमधून देवाला नवस केल्यानंतर जेव्हा नवस फेडायची वेळ येते तेव्हा बरेच लोक घाबरतात पण हे आई वडील घाबरले नाही त्यांचा देवावर पूर्ण विश्वास होता त्यांनी त्यांचं मूल जे तब्बल वर्षांनी झालं होतं त्यांच्यासाठी अतिशय मौल्यवान होत पण त्यांची देवावर असलेली श्रद्धा देवावर असलेली भक्ती आणि देवावरचा विश्वास यामुळे त्यांनी चक कापलं बाळ पाण्यात सोडून दिलं बाळाची आई अक्षरशः रडू लागली बाळ हळूहळू किनाऱ्यापासून लांब जात होत आई वडिलांची धाकधुक वाढत होती किनाऱ्यावरचे लोक आरडत होते पण त्यानंतर झाला असा चमत्कार की ज्याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता किनाऱ्यावर उभे असणारे लोक वाचवा वाचवा ओरडत पण जेव्हा देवाचा देवा एक असा अभूतपूर्व चमत्कार झाला तो पाहिल्यानंतर किनाऱ्यावरील लोकांनी एकच जय जयकार केला ही घटना एका न्यूज चॅनलने रेकॉर्ड केली ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला हा चमत्कार देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच झालाय त्यामुळे अद्भुत चमत्काराची नोंद देशाच्या इतिहासात होणार आहे मग काय झालं होतं त्या दिवशी काय चमत्कार झाला जेव्हा कृष्णा नदीच्या पात्रात या बाळाला सोडून दिलं कसा नवस होता तो हा नवस कसा फेडला गेला हा नवस फेडतानी काय चमत्कार झाला ही नवस फेडण्याची काय प्रथा आहे इथे देवाचा चमत्कार कसा होतो चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये एका आई वडिलांनी त्यांचं बाळ सोडून दिलं दोन वर्षाच्या मुलाला चक कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात अक्षरशः फेकून दिलं पण त्यानंतर झालेला चमत्कार ज्याचा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाला देवाचा नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या बुराच्या पाण्यात दोन वर्षाच्या चिमुकल्या बाळाला सोडून दिला आणि त्यानंतर जे झालं ते पाहिल्यानंतर संपूर्ण देशादरला देव आहे की नाही याच्यावर लोकांची शंका होती पण या घटनेने अभूतपूर्व चमत्काराने देवाची जे अस्तित्व आहे ते सिद्ध झालेलं आहे ही चमत्कारिक घटना घडली सांगली जिल्ह्यामध्ये एक पती पत्नी होते ज्यांना लग्न झाल्यापासून तब्बल एकवीस वर्षापासून मूल बाळ त्यांनी सांगलीतील या देवाला एक नवस केला होता आणि देव देखील नवसाला पावला पण गेलेला नवस हा अतिशय कठीण होता ही चमत्कारिक घटना हा देवाचा चमत्कार कशा पद्धतीने घडला यासाठी आपल्याला चार वर्ष मागे जावं लागेल हे कुटुंब होतं कर्नाटकातील निपाणी गावातील रवींद्र वाहावे आणि त्यांचे पत्नी रवींद्र यांना दोन भाऊ होते आणि ते सर्वात मोठे होते त्यांचे लग्न होऊन जवळपास एक पाच एक सहा एक सात वर्ष झाली होती चार वर्षापूर्वी म्हणजे सतरा वर्ष ज्या वेळेस त्यांना लग्नाला झाले होते तोपर्यंत त्यांना कुठली मुलबाळ झालं नव्हतं दुसऱ्या वर्षी मूल झालं तर एका भावाला लगेच पहिल्याच वर्षी एक मुलगी झाली रवींद्र आणि त्यांच्या पत्नीला काय मुलबाळ होत नव्हतं त्यांनी वेगवेगळे डॉक्टर करून बघितले होते अनेक उपचार घेतले होते पण काहीच उपयोग होत नव्हता त्यामुळे त्यांच्या भावांना वाटायचं की रवींद्रची रवी तर बाळ होत नव्हतं ते रवींद्र यांना म्हणायचे की मुलं दत्तकत घ्या तर दुसरीकडे रवींद्र यांच्या पत्नीला गावातील मने मारायचे तुला तर मूल होत नाही तू वानसोटी आहेस असं म्हणून तिला त्रास द्यायचा यामुळे ती खूप दुःखी असायची नैराश्यात असायची चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे एकदा रवींद्र यांच्या पत्नीला गर्भधारणा झाली ती प्रचंड आनंदी झाली कारण गेल्या एक पाच एक सहा एक सात वर्षात तिला एकदाही गर्भधारणा झाली नव्हती तिच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता त्यांनी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली डॉक्टर म्हणाले की सर्व काही ठीक आहे पण थोडासा प्रॉब्लेम आहे पण तो बरा होईल त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली रिपोर्ट आले डॉक्टर म्हणाले काळजी करण्यासारखं काही नाही एक महिना गेला दोन गेले तीन चार पाच महिने गेले आता तिच्याकडे विचित्र नजरेने बघू लागली होती कारण इतक्या वर्षांनी गर्भ कसा राहिला आहे त्यांना कळत नव्हतं तिला स्वतःला आश्चर्य वाटत होतो पाचवा महिना लागला ती पुन्हा डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेली डॉक्टरांनी सोनोग्राफी केली डोक्याला हात लावला त्यांना खूप भीती वाटली त्यांनी डॉक्टरांना विचारलं काय झालं डॉक्टर डॉक्टर म्हणाले तुमच्या बाळाचे हृदयाचे फार कमजोर झाले आता तुमचं बाळ वाचेल की नाही याची शक्यता अतिशय कमी आहे डॉक्टरांनी औषध दिली आठ दिवसांनी पुन्हा यायला सांगितलं आता ती आठ दिवस कसे जाणार याची कल्पना नव्हती पती पत्नी प्रचंड दुःखी होते जर हे बाळ गेलं तर खूप अवघड होईल असं त्यांना वाटत होत पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या बाबतीत एक मोठा चमत्कार होणार होता एक असा कधीच कल्पना केली नव्हती आठ दिवसानंतर जेव्हा ते डॉक्टरांकडे गेले डॉक्टरांनी पुन्हा एकदा तपासणी केली आणि स्पष्ट ते बाळ मृत झालं होतं आईच्या पोटात काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्याने तिथे दम तोडला होता डॉक्टरांनी हे सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली त्यांना काय करावं ते सुचत नव्हतं त्यांनी सगळे उपचार करून घेतले बाळाची डिलिव्हरी करून घेतली पण बाळ या जगात येण्याआधीच त्याचा श्वास थांबला होता था। आता त्यांच्या आयुष्यात कुठलाच आशेचा किरण नव्हता ती आई अक्षरशः नैराश्यात गेली लोक तिच्याकडे हसून बघायचे आणि म्हणायचे हीच कपाळ करंटी आहे शिबखोट आहे त्यामुळेच असं होतं लोकांचे टोमळे ऐकून तिला खूप वाईट वाटायचं ही गोष्ट होती चार वर्षापूर्वीची ती महिला अगदी नैराश्यात होती पण म्हणतात ना जेव्हा माणूस नैराश्यात जातो तेव्हा देव त्याला एक मार्ग दाखवतो तो मार्ग दाखवला घराशेजारी राहणाऱ्या एका वयस्कर तिच्या बाई एक आहे की देवस्थाना त्या देवस्थानात जर तू जाऊन नवस केला तर तुला शंभर टक्के बाळ होईल आणि तोही मुलगा होईल आणि तोही सदृढ होईल सुरुवातीला तिचा त्यावर विश्वास बसला नाही देव तिच्या डोक्यामध्ये आयडिया टाकत होता चमत्कार दाखवणार होता पण तिला विश्वास बसत नव्हता तिला वाटलं ही म्हातारी काहीतरी सांगत असेल त्या म्हातारीने सांगली मध्ये मुलगा होईल असं सांगितलं होतं ही गोष्ट ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं पण जेव्हा त्या आजीने तो नवस कोणता करायचा त्या नवसासाठी मुलाचं काय करायचं हे सांगितल्यानंतर तिच्या पायाखालची जमीन सरकली कारण मुलाला जन्माला घालायचं आणि त्या नदीमध्ये सोडून द्यायचा हा नवस अत्यंत भयानक होता जर माझ्या मुलाला काही झालं तर असा प्रश्न तिने त्या म्हाताऱ्या बाईला विचारला पण म्हातारे म्हणाले अग बाई देवाचा चमत्कार तुला माहिती नाहीये तू नवस करून तुला परिणाम येईल तीन दिवस दिवस विचार केला तिच्या पत्नीला सांगितलं तिच्या पतीला अशा गोष्टीवर विश्वास नव्हता पण इथं दिवस मुलबाळ झालं नाही म्हणून देखी ते देखील तयार झाले ते म्हणाले चल आपण सांगलीला जाऊ आणि अखेर ते सांगली लागला निघाले गाडीत जाताना त्यांच्या मनात विचार होते नवस जर पूर्ण करायची वेळ आली आपल्या बाळाला नदीत सोडायचं चार वर्षापूर्वी अखेर सांगलीला जाऊन त्यांनी त्या देवस्थानाला नवस केला नवसामध्ये ते, नवसा ते स्पष्ट म्हणाले की देवा आम्हाला मुलगा होऊ दे आम्हाला जर मुलगा झाला तर आम्ही नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रात मुलगा सोडून आणि म्हणतात ना देवावर जर खरी श्रद्धा असेल श्रद्धेने जर तुम्ही देवाला काही मागितलं तर देव ते तुम्हाला देतोच आणि अगदी घडलं तसं चार वर्षांपूर्वी केलेला नवस अगदी सहा महिन्यामध्येच पूर्ण झाला ती महिला पुन्हा एकदा गर्भवती राहिली पहिली सोनोग्राफी केली डॉक्टर डॉक्टर म्हणाले बाळ सुदृढ आहे दुसरी केली तिसरी केली चौथी केली प्रत्येक सोनोग्राफी मध्ये बाळ अगदी सुदृढ होतं त्याचं वजन अगदी नॉर्मल पेक्षा चांगलं होतं त्याची वाढ अगदी व्यवस्थित होती डॉक्टर सुद्धा चकित हो कारण मागच्या वेळेस पाच सहा महिन्यानंतर जे घडलं होतं ते यावेळी अजिबात घडलं नव्हतं आता पती पत्नी मध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं झालं पण त्यांचा त्यांना मध्ये आठवायचं की हे बाळ झालं की आपल्याला नदीत सोडून द्यावं लागेल त्यांना भीती वाटत होती पण ते आनंदापुढे ते भीती विसरू लागले होते हळूहळू सहावा महिना गेला सात गेला आठवा गेला नववा आला आणि अखेर त्या बाळाचा जन्म झाला बाळाचा जन्म झाल्यानंतर एकच जल्लोष त्या घरामध्ये झाला इतक्या दिवसापासून वाट पाहत असलेल्या बाळाच्या आगमनात सगळे खुश झाले होते त्यांनी गावभर पिढी वाटले आता मुलं जन्मल्यानंतर राहील की नाही याची कोणाला खात्री नव्हती पण मूळ देखील सदृढ होत अगदी दुसऱ्या दिवशी ते हालचाली करायला लागलं हसायला लागलं अगदी झटपट संगोपन अगदी व्यवस्थित सुरू झालं होतं त्याची आई त्याला व्यवस्थित घालायची तेल लावायची पावडर लावायची मालिश करायची आपल्या पायावर ठेवून आंघोळ घालायची अगदी व्यवस्थित सगळं सुरू होत एक वर्ष गेलं पण कोणाला त्या नवसाची आठवण नाही मुलगा जवळपास दोन वर्षाचा झाला तरी नवस सगळे विसरून गेले होते बाळ झालं देवान बाळ दिलं नवस पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य होत पण सगळे जण विसरून गेले होते आई वडील तर बाळाच्या प्रेमामध्ये इतके गुंतून गेले होते की त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं पण ज्या आजीने त्यांना या देवाविषयी नवसाविषयी सांगितलं होतं होत ती आजी कुठेतरी बाहेर गेली होती देवाला गेली होती ती जेव्हा घरी आली तेव्हा तिच्या घरी आल्यावर ती म्हणाली अगं बाळ तर खूप छान आहे तुझं तू केलेला नवस असं म्हणतात साईला प्रचंड भीती वाटू लागली ती म्हणाली आपलं बाल होऊन तर बरेच दिवस झाले पण आपण पड़ नवस कसं काय विसरलो त्या आजीने तिला विचारलं किती दिवस झाले वाळ ती म्हणाली जवळपास दोन वर्ष तर आजी म्हणाली तो आजारी पडला होता का त्याची आई म्हणाली तो कारभारवा जरा थोडासा आजारी त्यावेळेस ती आजी म्हणाली तुम्ही आता पटकन या देवाचा नवस आहे तो फेडून टाका अन्यथा या बाळाला आजार पण येऊ शकत देवाचा कोप येऊ शकतो असं म्हणून आजीने त्यांना सूचना दिली आणि त्या सूचनेनुसार त्यांनी तिथे जाणं गरजेचं होतं देवाचा नवस फेडणं गरजे होतं पण आईच मन खूप नाजूक असत आपल्या बाळावर येणार संकट आई कधी झेलू शकत नाही तिला खूप वाईट वाटू लागलं होतं वाटायचं की आपलं बाळ इतकं मोठं झालंय आणि ते आपण त्या नवसापाई नदीत कस सोडून द्यायचं कृष्णा नदीला प्रचंड पूर आलेला आहे धरणाचे दरवाजे उघडलेत कृष्णा नदीच्या शेजारची गाव पाण्याखाली गेली आणि त्या खळखळ त्या प्रचंड पुराच्या पाण्यात आपलं सोडून द्यायचं हे कसं शक्य होईल तिने एक मिनिट विचार केला पावसाळा संपल्यावर जेव्हा पाणी नॉर्मल होईल तेव्हा आपण जाऊन हे करू असं तिला वाटलं होतं पण त्या आजीने सांगितलं होत तू जर हा नवस पूर्ण केला नाही तर तुझ्या बाळाला आजार पण येऊ शकत त्यामुळे आता तिला भीती वाटू लागली होती अखेर तिने तो नवस फेडण्याचा निर्णय घेतला आणि तो दिवस अखेर उजाडला की ज्या दिवशी संपूर्ण देशामध्ये हा चमत्कार व्हायरल होणार होता ती देवाच्या तिथे गेली दर्शन घेतलं तिथल्या ठिकाणी ते। विचारली तेव्हा लक्षात आलं कि बाळाला पाण्यात सोडण्यासाठी एक लाकडाचा पाळणा तयार करावा लागतो त्या पाळण्यामध्ये बाळाला बसवावं लागतं आणि त्यानंतर त्याला सोडून द्यावं लागतं तिथे काही विशेष प्रकारचे लोक देखील त्या बाळासोबत त्या पाळण्याला धरून त्या ठिकाणी जात असतात जेणेकरून ते बाळ पुढे वाहून जाऊ नये पण पुराचा प्रवाहित का प्रचंड होता की बाळाच्या पुढे काय होईल याची कल्पना कोणाला जरी दोन त्या बाळाचा पाळणा घेऊन जाणार होते तरी त्या माणसासहित ते बाळ वाहून जाऊ शकत होत आता ती वेळ आलीच होती देवाच दर्शन घेतलं हात जोडून देवाला विनंती केली माझ्या बाळाला काही होऊ देऊ नकोस असं म्हणून तिने तो पाळणा त्या लोकांच्या हाती सुखूल केला आणि म्हणाली तुम्हीच माझा नवस पूर्ण करा त्या लोकांनी तो पाळणा घेतला त्याला फुगे लावले त्या बाळाला ज्याचं नाव वीर होत त्याला गंध लावला पाळण्यात बस बसवलं ते किनाऱ्यावरून नदीच्या मधोमध गेले ते हळूहळू मधोमध जात होते जात असताना पाण्याचा प्रेशर इतका प्रचंड होता कि ती माणस गटांगळ्या खायला लागली होती वडील किनाऱ्यावर उभे होते त्यांच्या मनात भीती ती प्रचंड बसली होती आता जर यांच्या हातातून आपल्या बाळाचा पाळणा सुटला तर आपलं बाळ आपल्या हाती लागणार नाही त्यांना असं वाटत होत त्यातील एका व्यक्तीचा जो बाळाच्या पाळण्याला धरून होता अक्षरशः ते दोन लोक घेऊन ते पाळण्यामध्ये गेले पण एका व्यक्तीचा हात सुट लागला आणि तो थोडासा बाजूला वाहू लागला पण त्याने पटकन पुरून पुन्हा एकदा तो बाळाच्या पाळण्यापर्यंत आला पण तोपर्यंत दुसऱ्या व्यक्तीची स्थिती बिकट झाली होती पाळणा काही काही क्षण क्षण का कुठल्याही आधाराशिवाय पाण्यामध्ये वाहत होता तो व्यक्ती पोहून तो पाळणा अक्षरशः अतिशय वेगाने इतका गेला असता की कोणाच्याच हाती लागला नसता पण म्हणतात ना देवाचा चमत्कार हा होतो देवाच्या खऱ्या भक्तांवर नेहमी देव प्रसन्न होत असतो आणि त्यांच्यासाठी हा चमत्कार घडून आणत असतो तशाच पद्धतीचा चमत्कार त्या ठिकाणी घडून आणला काही क्षण तो बाळा मोकळा होता बाळ देखील प्रचंड रडायला लागलं होतं घाबरलं होत पण तेवढ्यात त्या पोहणाऱ्या व्यक्तीने पटकन प्रवाहाच्या उलट्या दिशेने पोहत जाऊन त्या बाळाला पकडलं तेवढ्या दुसरा व्यक्ती जो खाली भुडवला होता तोही पटकन हात पायवर मारून आला आणि त्या पाळण्याला पकडलं अखेर तो ठरल कॅमेरा प्रचंड लोकांसमोर काहीच झाला आणि हा चमत्कार आज देशामध्ये व्हायरल झाला हा कृष्णामाईचा पाळणा सोडतात जात त्यांची मुलं नसतील त्यांच्यासाठी तिथे नवस बोलला जातो तिथे पाळणा धरतात पाळणा धरल्यानंतर नवस फेडायचा असतो तर अशा प्रकारची प्रथा तिथे आहे त्या पाळण्याला ज्यांना मुलबाळ होत नाही तिथे नवस अशा पद्धतीचा केला जातो आणि तिथे काही विशेष प्रकारचे लोक असतात तर ते या पाळण्याला घेऊन त्या नदीमध्ये मध्ये जात असतात तर येथे त्या पालकांची मुलाखत देखील घेण्यात आली आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की आम्हाला एकवीस वर्षापासून मुल तर त्यामुळे आम्ही इथे पाळणा धरला होता नवसाचा त्यानंतर आम्हाला दुसऱ्या वर्षी मुलगा झाला आणि त्याच्यासाठी हा नवस आम्ही फिरतो तरी सांगलीतील शेकडो वर्षाची अनोखी प्रथा आहे कोयना धरणातून नदीच पाणी प्रचंड सोडण्यात येतं सांगलीत कृष्णाची पातळी प्रचंड वाढलेली असताना त्या ठिकाणी एका विशेष प्रकारच्या लोकांच्या मदतीने हा पाळणा जो आहे वा पाळण्या बाळाला घेऊन वाहत्या पाण्यात त्या ठिकाणी नवस फेडण्याची जी प्रथा आहे तर ती त्या ठिकाणी सुरू आहे कृष्णामयीची सेवा, सेवा करणारे विशेष समाजाचे लोक त्या ठिकाणी असतात त्यांनी